Alka रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बांगड्याचे कालवण केले, याला तुम्ही बांगडा कढी पण बोलू शकतात. चला तुम्हाला याची मी हे कालवण कसं बनवले तुम्हाला याची रेसिपी पुढे दाखवते. सर्वात आधी मी मसाले घेतलेत. एक तुकडा खोबऱ्याचा असा बारीक कापून घेतलेला आहे, उभा चिरला आहे. कांदा एक घेतला आहे, तो पण उभा चिरला आहे. 2 मिरच्या, 7-8 अद्रक आणि लसूण आणि कोथिंबीर. आता मी मिक्सरमध्ये हे सगळं बारीक करून घेते. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घेते. गॅस पेटवून कढई गरम केलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल टाकते. 2 मापापुरते असे तेल टाकलेले आहे मी. तेल गरम झालेले. 3 लसणाच्या पाकळ्या मी अशा बारीक ठेचलेल्या आहेत आणि कढीपत्ता. कढीपत्ता चांगला तडकला ना, त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये मी बारीक केले भांड्यामध्ये तो मसाला टाकते. इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकते थोडं. इकडे मसाला मी हलवून घेते. पाणी आटूस्तोवर आपलं हलवून घ्यायचं आहे. मसाल्याचं पाणी आटत चाललेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी सुके मसाले टाकते. लाल तिखट 1 चमच, थोडा काळा मसाला अर्धा चमच, थोडीशी हळद आणि 1 चमचा धनिया पावडर आणि अर्धा चमच गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. तुमच्या अंदाजे तुम्ही मीठ टाका. हा ते मिक्स करून घ्यायचे मसाले. सगळे मसाले मिक्स करून झालेले आहेत. ते मसाले चांगले मस्तपैकी मिक्स करून झालेले. ते बघा तेल सुटायला लागले. आता याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं ते टाकते. थोडं अजून पाणी टाकते.
2-3 कोकम टाकते. आता त्याला उकळून द्यायचे. मस्तपैकी उकळी आलेली आहे. मी इकडं बांगडा धुवून मस्तपैकी घेतलेला आहे धुवून. त्यातल्या पोटातली घाण सगळी साईडला काढून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्यात 2-3 पाण्यात धुवून घेतलेलं आहे. आता हे उकळत्या कालवणामध्ये टाकते एक एक आणि बारीक गॅस करून मस्तपैकी उलट उलट करून हलवून त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेते. अजून 2-3 मिनटं. 2-3 मिनटं झालेत. वापस जरा हळूच हलक्या हाताने असे त्यांना फिरून घ्यायचं. आपण जोरजोरात फिरू हा चमचा तर मच्छी तुटून जाईल. चला मग आपलं मच्छी कढी मच्छी कालवण तयार झालेले आहे. चला मी गॅस बंद करते. कालवण आपलं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला माझी ही साधी सिंपल रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you, bye.